चला भावानं बहिणो, मग पोरी लय खुश आहेत आज. बड्डे बड्डे शिवण्याचा बड्डे, वाढदिवस आहे.
आणखीन एक
पोरी आहेत ना नुसत्या वाट बघतात आईची,
आणखीन ऐकून घ्या.
पाखरासारखी वाट बघतात. कवा येते आमची मम्मी, कवा येते आमची मम्मी केक घेऊन.
मी असं नाच
पण अजून काय येईना.
मम्मीला म्हणते
लगा एकदा परत डान्स.
पप्पा
<laughs>
पप्पा ती काय म्हणतात, गाणी लावली ना नाचायला की मी आता डान्स करणार,
असं आहे ना.
तसं करणार.
सगळे वेगळे वेगळे डान्स करणार.
पप्पा डीजे लावा ना अशी. आणि आपू दीदी असं.
आले आले आले. हो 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 <laughs> हो हो. ऐकलं इतक्या लांब पार तिकडं.
मम्मी पप्पा तुला फोन करत होते का नाही उचलला?
नको मला बोलायला लावू, बस ग.
अरे मी म्हणलं सारा श्री तालुकाच घेऊन येते का काय कळानाच, दुपारी गेलेले इथं. हा
तिला कपडे बदल. फुग तरी फुगवायचं,
आता मी पोरींना म्हणलं तर काय पोरी.
ती फुगाला गाठण नाही बांधायची. म्हणत होते फुग नको, फुग फुटून जाते म्हणून नाही फुगवली.
फुलं तरी तोडून ठेवायचे डोक्याला लावायला. मरणाचं मार गजर.
चला आताशी पोरी झाल्या खुश. किती मजली आणलाय रे? एकच मजली आणलाय काय?
10. तुम्ही नोटा नव्हत्या पाठवल्या त्याला 10
ए चल धर पैसे,
10 मजली.
धर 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 पैसे, चल पैसे पैसे काय करती, धर पैसे.
ती पिली ती काय म्हणत होती की दोन मजली आणायचं.
अरे
गाव कुठे? थांब रे, मी बी येतो गाव.
गरीब आहे का आहे काय म्हण.
गरीब आहे आमचं काय.
अरे
गाणी लावायच्यात का ग? सगळे प्लॅनिंग करून थांबल्यात डान्स.
तो आम्ही खुश झाला.
नका असा असा करायचा आहे.
बर का किरण दीदी हो कसं करणार आहे?
ओम ओम कसं करणार आहे?
असा असा.
हा, आणि ते वम्या हो कसं करणार आहे, वम्या हो कसं करणार आहे. आणि शिवनी आया नाही, वम्या असं करणार आहे.
अयो लय दमली देवा पांडुरंगा विठ्ठला महादेवा पार्वती रखुमाई गणपती बाप्पा.
असा आणि आहे ना, आणि शिवन्या हो का असं करणार आहे आणि मी असं करणार आहे.
चला आणा, काय खायला आणलंय का नाही काय?
फुग्याचं कुठं आहे?
बघ बरं ते आंगड टकोच.
सर रे टोम्या बादला सर.
कसलं आणलंय तिला शर्ट? मला लय आवडती असली पॅन्ट. मला असं वाटतंय मलाच बसून काय खरंच.
हा धर
अरे
माया मापाची आणली काय मम्मी?
जाय गांजा पड.
त्याला बाया नाहीत काय?
तिला लाज वाटते आधीच बाहेर दिसायला.
आपण फक्त लांबूनच दाखवलेलं आहे, जवळून तुम्हाला नंतर दाखवते.
लांबूनच दाखवायचं, ज्यांनी मोजलंय ती जवळ.
अयो.
तुम्ही काय लांबून लांबूनच ते कसं आहे ते म्हणतात ना गंमत. अयो नाचू किती नाचू किती कंबर लचकली.
पुढं
अहो नाचू किती नाचू किती कंबर लचकली. ठेस लागते काय ठेस लागली जाता जाता जोडवी ठसकली.
बाय जोडवी ठसकली आहे का नाही?
तर
तर मस्तपैकी असा भावानं बहिणो शिवण्याचा बड्डे एकदम भारीपैकी कार्यक्रम पार पाडला.
कसं वाटलं पुरीला विचारा की.
लय भारी
विचारायचंय
हा
वाटलं.
विचारायचंय तर कसं आहे, दाजी कामाला गेलता,
एकीला ड्रेस आवडला त्याच्यामुळे एकीनं काय काढलेलं नाही बाकीच्यांनी.
अंगात तसाच आहे, ठीक आहे, अंगात तसाच आहे. आणि पुढे आता कसं आहे, सगळं आवरून मस्त पैकी आपल्या बसल्यात निवांत पैकी.
ज्यांना ड्रेस आवडतो त्यांनी काढला नाही आणि ज्यांना ड्रेस आवडला ना त्यांनी काय.
हा हा. बरं, कसं वाटलं मग बड्डे?
अरे माझ्या पोटात लागले दुखायला.
भारी वाटला.
भारी वाटलाय ना एकदम मस्त पैकी.
हा,
काय माहिती का भावानं बहिण, आता दाजी तर काय नव्हता, दाजी गेलता कामाला. आता बायको मस्त लय चिडली होती माझ्यावर. काय आहे, इतक्या दिवस झाला दाजी घरी.
कसं आहे माहितीये का भावा बहिणीनं, हो का मी बोलल्यावर राग येतो, कारण की मी खरं बोलून जाते. इरीवारी टांगडे हलवत बसलेला असतो तुमचा दाजी खुर्चीव. आणि आज आहे ना, म्हणजे प्रत्येक वेळेसच असं आहे, लेकराचा वाढदिवस आणि दाजी कुठं तुमचा कामाला. आणि मग मी बोलली म्हणजे राग येतो का, तर मी खरं बोलते ना, त्याच्यामुळे राग येतो.
तुम्ही पण घेतलं असेल.
काय नाही बा, मी काय म्हणलोय तुला?
ही प्रॉब्लेम आहे. आता ती मगाशी कशी ती पाहुणं आमची ती दादाची आई आणि ती दादाची वडील बड्डे झाल्यावर आली, तसं तुमच्या दाजींचं काम आहे. आता त्यांचं जाऊन द्या, त्यांच्या मनावलं काम आहे, पण ही तर बाप आहे ना लेकराचा. हा उगा मग माझं तोंड देत्यात खवळून. काय काय म्हणता मग?
काय नाही बुवा, मी काय बोलणार आता? मी काहीच बोलू शकत नाही, काहीच नाही म्हणणार.
मागच्या वेळेस पण
मच्छराचं चालू केलंय का?
तर अय पूनम,
ते बंद केलंय कोणीतरी ते.
ती नाही,
वर वर वर
पूनम,
वर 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 वर.
बंद केलंय.
पूनम,
कुठं बंद चालू आहे ती?
हा?
काय काय मग तुला चालू करायची?
ही आहे,
नाही अगं मम्मी.
ही आहे त्याचा गप तू नको डोकं खाऊच.
नाही, चालू झालं का तिथं?
जाऊ दे जाऊ दे.
अगं तिथं नाही दिसत, तीच आहे.
वर खोसलंय मम्मी, वर खोसलंय वर.
वर पोचलंय.
खाली नाही खोसलं ते.
बरं राहू द्या, देऊ चालू. ती एक कनेक्शन केलंय.
पूनम,
हा
ही पिलू काय म्हणती?
वास येतो त्याचा लगेच.
हा, मागच्या वेळेस बी तुम्ही श्रीगोंद्याला कामाला जात होता ना, तेव्हा 10 वाजता यायचा शिवण्याचा बड्डेला.
यायचं का नाही? कवा तरी लेकरांच्या बड्डेला हजर राहिल्यात का? हा तुमच्या तर राहिल्यात का?
तर मी तुला ती नव्हतं सांगायला सांगितलं मी तुला, मी ती नव्हतं मी सांगायला म्हणलं तुला.
मग काय सांगायला लागलो?
ती काय म्हणते, होय पप्पा म्हणले तुम्ही माझ्या बड्डेला खरंच हॉटेलमध्ये नेणार आहे का जेवायला?
काय पप्पाचा एक ती भाकाड करता
बाबा म्हणले की हा काय लागतंय त्याला 2000
हो.
2,000 नाही, 1,500 रुपये खर्च येईन तुम्हाला सांगतो.
नेते
जे आता नाही का काय खाऊन खाऊन खाणार आहे ते? हा,
नुसतं का ऐकायचं आणि सोडून द्यायचं तिथली.
4 आणि 5 रोट्या खाते आणि याच्यावर नाही खायचे बुवा. 3-4 रोट्या खाते आणि याच्यावर नाही खायचे. काय भाजी, एक भाजी शिल्लक तर तीच करत असेल ना.
आम्हाला भूक नसली तरी आम्ही दाबून खाणार 10 एक रोट्या.
हा?
भूक नसली तरी दाबून खाणार.
1,500च्या वर खर्च येणार नाही दाजीला, खरं सांगायची परिस्थिती. आता 7 तारखेला
बर बघू, नाही लय लांब, अजून 4-5 दिवसांनी तर आला तिचा वाढदिवस.
येऊन दे की आता मी कामाला जातोय, कामाला जातोय. आता मी कामावर काय बंद होणार आहे का?
त्या दिवशी बी माझं शाळाच असली.
नाही होणार ना.
हा हा मग
हा?
शाळा 10 वाजता.
शाळा असली मग काय संध्याकाळी वाढदिवसाला घरी येणार का नाही तू?
हा?
क्लास आहे 6 वाजता.
हा मग असं ना 6-7 वाजता तर घरी येणार ना.
तू आल्यानंतर आपला बर्थडे मस्त पैकी आपण वाढदिवस साजरा करणार, तसं काय नाही.
आणि हॉटेलमध्ये
तोपर्यंत मी जाऊन श्रीगोंद्याहून
संध्याकाळी 8 वाजता हॉटेलला जाणार, त्यात काय एवढं विशेष?
विशेष वाटायसारखं काय का भाऊ बहिणी?
अरे मी तुझ्या सरांकडून सुट्टी काढतो, जाऊन दे मग काय.
नको नको नको, सुट्टी नको.
बरं, ड्रेस आवडला का तुला?
हा.
हा?
आवडला ना. अगं मला आवडला.
पियाला बघितलं अगं, पण टॉपच्या किमती लय.
तसं दुपारचं पाठवते मला, दुपारचं किंवा 4-5 वाजता म्हणजे असं.
आज काय, आज काय मच्छर
हा मग काय, अरे मी श्रीगोंद्याला गेलो ना, तिकडून काय सामान घेऊन आलो ना, येता येता तिथं थांबल.
वास यायला लागला का तुला आता त्याचा? हा मग
मला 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 का
काय सुहास गुड नाईटचा बोला.
त्या ह्याचा ओला आवडचा.
लावला पटापटा.
ऑल आउट नाही म्हणून.
तिकडे बी ती लावा ना त्या घरात त्यांना, ती काय म्हणतात ती कॉईल कुठं आहे ती? इथं ठेवले का इथं?
थांबा, लावता येईल. लय घाईवर नका येत जाऊ, लय तुमचं म्हणजे धावपळ घाईच लय.
करतात.
लग्नच कसं केलं ते देव जाणं बाय.
अरे गाई नाही, मी लावा म्हणतोय, म्हणजे मच्छर कसं आहे, चाई होत नाही, अचानक येत चावत्यात ते मच्छर.
तो गई
काय सांगून या म्हणणार हे नाही, आता थांबा तुम्ही गडीवर तासाने येतो ती, असं म्हणणार आहे तो.
हे काय काहीतरी
आता बघ की मच्छर कसं मरून पडते तर ह्याने बुजून वासाने.
हे नाही ना
तो किड सुद्धा मरणार आहे तर ते तसलं.
कसं काय केलं?
आता
लगेच मारायचं.
खिडक्याही लावल्यात का सगळ्या?
राहू दे साईडला.
लावल्या खिडक्या सगळ्या लावलेल्या आहेत.
हम्म.
बरं अजून काय माहिती आहे का भावानं बहिण, मस्तपैकी असं फरसान
मग ही लईच उपयोगाचं आहे मम्मी.
आ?
परत केक.
ही लईच उपयोगाचं आहे.
हा काय
अहो ऐका ना, शेल लय भारी लागलंय अहो साड्यांचं, देता काय?
आता काय काय करावं नेमकं दाजीने घरात परपंचासाठी काय खर्च करावा का आता साड्या.
लगेच बघितलं का दाजी लगेचच परपंचातच शिरला.
मग आता काय खरं आहे भावानं बहिण, आपलं कसं आहे, आपला पगार पाणी झाला की परपंचातच जातो आपलं, नाही आपण नाही काय
हा अहो दुकानात गेल्या ती दुकानातल्या बाया म्हणायला लागल्या, पूनम ताई घ्या ना साडी रील्स बनवायला, हो का ह्याच्यावर लय छान रील होईल, त्याच्यावर लय छान रील. अहो म्हणलं मी रील सोडून दिली काढायची.
देतो तुला पैसे साडीला, पण उद्या बाजारात अवघड होईल.
ना ना, मग हे तुमचं ती पहिल्यापासूनच आलेलं आहे ना.
पहिल्यापासून काय आले, आता मोठाले लेकरं बाळ झाले, खायला लागतंय त्यांना.
मग जी बरोबर आहे तीच बोलली ना मी, ती तुमचं पहिल्यापासूनच आलेलं आहे.
अरे आताच बघता बघता 200-300 रुपये घालून आलोय मी, माहिती का? मग 3 हेलपाट झाले माझ्या गावात.
बघ हा, आता ते 100 वेळा सांगते मी 200-300 घालून आलोय म्हणून.
किती हेलपाट झालं पिलू?
आता फक्त कानातला मळ फुगूस तर ऐकायचं.
दोन हेलपाट झाले.
3 झालं मग.
कस काय? हा, ती काहीतरी आणायचं होतं ना.
आम्ही आहे ना एकाच ह्याच्यात सगळं घेऊन येतो, पण तुम्ही
अरे गाडी काय पाण्यावर चलते काय का? अर्धा लिटर पेट्रोल टाकलं तर दोन चार हेलपाट मारलं की संपलं.
मग ती ह्यो तो अहो ऐका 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 थांबा, ह्यो तो प्रॉब्लेम तुमचा आणि आमचा आहे ना, कारण की आम्ही एकाच ह्याच्यात कामात सगळी कामं करून येतो एकदा गेलो म्हणजे. आणि तुमचं कसं आहे माहितीये का, एका कामाला तुम्ही 4 येळ घालून येणार, म्हणजे 1 लिटर पेट्रोल तुम्ही एका कामाला उडवून येणार आणि आम्ही 10 कामं 1 लिटर पेट्रोल मध्ये का करून येणार, असं आमचं आहे.
बर
तेच तुमचा आणि आमचा फरक एवढाच आहे.
बर चालतंय, काय नाही अडचण.
मग म्हणत्यान भाऊ बहीण म्हणत्यान दाजी जरा कपात करा जरा.
वय शिवन्या, कसं वाटलं?
छान वाटतं.
लय नाराज झाली होती बाई लेकरू माझं. मी म्हणलं मी नाही जाणार आता केक
मम्मी ही म्हणत होत्या तुझ्या जागा आमचा बर्थडे करायचे.
यो.
कधी नाही ती काय म्हणते.
चेष्टा मस्करी म्हणले असते. होय भाऊ बहीण हा बरं चला जाऊ द्या. अजून पोटा पाण्याची तयारी नाही कुठं, काहीच नाही, काय नाही. फरसाना कुठं असतं इकडे? हा फरसान की एक आपल्याला ती गोळ चट नाही जमत बाबा.
खाल्लं की आता खाल्लं.
काहीतरी नियोजन करा म्हणे जरा चणचणी झणझणी जरा बेत बनवा अमकं तमकं जरा. मग त्या उशीर जरा जेवायला पाहुणे रावलं येतं.
मम्मी हिच्या बर्थडेला आहे ना मसाले भात करायचा हिच्या.
काय म्हणायचंय तुम्हाला? मसाले भात होय.
नको माझ्या.
ना
अय माझ्या बर्थडेला पार्टी देणार आहेस बाबा.
अरे माझ्या नशिबात जर असलं तर पैसे पाणी बी येते.
पप्पाची पार्टी. नशीब घडवायचं आपल्या हातात आहे, सांगूच नका. उग ग बसा, सांगूच नका.
हे भाऊ
माझ्या नशिबात जर असलं आणि माझ्या नशिबात जर असलं, तुमचं नशीबच उघडा ना आकार फार निम आयुष्य घातलं तरी.
नशिबात
मम्मी कोण
माझ्या नशिबात असलं तर बायको खर्च करीन 1,500, तसं काय नाही याच्यात हॉटेलमध्ये.
इकडे लावू.
<laughs>
अभय माझा पहिली चित्र
ए बाय ग बसावं, मला चिडवत जाऊ नका, तुमच्या पाया पडते मी.
करशील ना?
लय तुम्ही डोकं खाता, मग ह्याच्यामुळेच माझी भूक पेटते.
अरे मला एकदा चित्र काढू द्या ना.
पहिलं चित्र निसर्ग, दुसरं निसर्ग, तिसरं शब्दलेखन, चौथं यो काढायचं चौथं
बरं चला जाऊन द्या भावानं बहिणी, झाली चेष्टा मस्करी आपलं काय आहे. आता मस्तपैकी असा वाढदिवस पार पडला आपला. चला मग बाय बाय सगळ्यांना, भेटू उद्या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर.
पेन्सिल, चौथं
दाजी काय उद्या घरी, त्याच्यामुळं काय 2-3 व्हिडिओ
हो हो हो.
असं लिहायचंय एवढं असं म्हणजे केलं ती ती.
सोडल्याशिवाय काय राहत नाही उद्या. चला बाय बाय सगळ्यांना.